नमस्कार, मी राजेश वालकर, लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या विशेष चर्चेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत, चर्चेचा विषय आहे माझी संस्था माझा अभिमान. माझी संस्था माझा अभिमान या अंतर्गत आपली जी आजची संस्था आहे ती म्हणजे चिवा पतसंस्था आहे. चितोडे वाणी समाजातील कार्यकर्त्यांनी, चितोडे वाणी समाजातील मान्यवरांनी संचलित केलेली डोंबिवली येथील ही संस्था आहे चिवा पतसंस्था. या चिवा पतसंस्थेचं जे कार्य आहे ते आज आपल्याला आपल्या या चर्चेतून जाणून घ्यायचं आहे. या चर्चेसाठी आपण आमंत्रित केलेल्या या संस्थेचे चेअरमन आहेत अनिलजी नंदर्शी. अनिलजी नंदर्शी आज आपल्याबरोबर जुळलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याबरोबर जुळतात आहेत आता जे या संस्थेचे कार्याध्यक्ष आहेत अशोकजी वाणी, दिलीपजी सराफ हे सुद्धा एक संस्थेचे संचालक आहेत, संस्थेचे सचिव आहेत सचिनजी गडे आणि राजेंद्र पंडित वाणी हे एक संचालक आहेत. हे सर्वजण आज आपल्या चिवा पतसंस्था या विषयाशी संवाद साधणार आहेत. आणि त्याचबरोबर पुणे येथे देखील या संस्थेचं कार्य वाढावं या दृष्टीने सध्या मार्गक्रमण सुरू आहे आणि त्या अंतर्गत आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी पुणे येथील धीरज पाटील सुद्धा आपल्याबरोबर आज सहभागी झाले आहेत. मी या सगळ्यांचं आपल्या या विशेष चर्चेमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. चिवा पतसंस्था, चिवा पतसंस्थेविषयी आज आपण संवाद साधणार आहोत. या मागच्या दरम्यानच्या काळात जर आपण बघितलं असेल तर अनेक पतसंस्था या देशोधडीला लागल्या, संपुष्टात आल्यात, संपल्यात. तिथे सरकारी राज्य म्हणजे ज्या ठिकाणी प्रशासक देखील नेमले गेलेत. मात्र ही एक संस्था अशी आहे चिवा पतसंस्था, ही त्यांचं कार्यालय जे आहे ते डोंबिवलीमध्ये आहेत आणि डोंबिवलीच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामधल्या चितोडे वाणी समाजाचे जे सभासद आहेत या संस्थेचे सभासद म्हणून सध्या आहेत. या चिवा पतसंस्थेविषयी आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. चितोडे वाणी समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी चालवलेली ही जी संस्था आहे ही संस्था आज अतिशय उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे. वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये म्हणजे विशेषत्वे करून आर्थिक क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम अशी पादक्रांत या संस्थेचं सध्या सुरू आहे. आपण सुरुवातीला आपल्या या संस्थेचे चेअरमन अनिल नंदर्शी यांच्याकडनं जाणून घेऊया की ही संस्था का स्थापन करण्यात आली, संस्थेचा स्थापना करण्यामागचा उद्देश काय होता, या संस्थेची आत्ताची स्थिती काय आहे, हे सगळं सविस्तर त्यांनी आपल्या सगळ्या दर्शकांना सांगावं अशी मी अनिलजी नंदर्शी या चिवा पतसंस्थेचे चेअरमन त्यांना विनंती करतो.
आपण काय केलं आता ही संस्था खरं स्थापन होण्याच्या दृष्टीने आपल्या गावाकडनं बरीच मंडळी डोंबिवलीच्या परिसरात आली होती आणि अशा परिस्थितीत एक काय होतं तेव्हा घरांची फार शॉर्टेज होतं, म्हणजे आपल्याकडे स्वतःची घरं कोणाची नव्हती. तर अशा घरात काय करावं तसा विचार करता आपण सांगितलं की तेव्हा बँकांची कर्ज सुद्धा सहजतेने उपलब्ध नव्हती. बँका फक्त ठराविक लोकांनाच कर्ज द्यायची, नवीन लोकांना त्या नवीन नोकरीला लागल्या लोकांना ते कर्ज देत नव्हते. मग अशा परिस्थितीत आपण काय ठरवलं की आता आपणच आपली संस्था तयार केली आणि तिच्यातून जर हे कर्ज वाटप केलं तर काय नुकसान होईल. तर सगळ्यांना ती आयडिया पटली. मग तेव्हा आपण सगळ्यांना एकत्र येऊन उभं करायचं ठरलं. मग सगळ्यांकडे आम्ही वैयक्तिक जाऊन प्रत्येकाकडे जाऊन भेटून सगळ्यांकडे काम करून घेतलं आणि सगळे सभासद झाले. आणि तसे आपल्या सुरुवातीला सातशे सभासद होते सुरुवातीला, त्यात आपण गावाकडच्याही लोकांना घेतलं आणि सर्वच ठिकाणचे सभासद तयार झालेले होते. त्यांचे पत्ते फक्त आपण डोंबिवलीचे दिले होते. आणि ती संस्था कार्यरत झाली एकोणीसशे एकतीस बारा एक्क्याण्णव पासून. आता या संस्थेचं पहिल्या वर्षी सुद्धा आपण जे काम केलं त्यातही आपल्याला प्रॉफिट झाला आणि आपण पहिल्या वर्षापासून डिव्हिडंड देत आहोत. संस्थेच्या डिव्हिडंडला तेहतीस वर्ष पूर्ण करून सुद्धा आज प्रत्येक वर्षी डिव्हिडंड दिलेला आहे. त्यात कोरोनाचा काळ पण आला, सगळे काळ गेले आणि कठीण परिस्थितीच्या वेळही गेली, परंतु आपल्याकडे कधी कुठलंही कर्ज खराब झालेलं नाही. आजपर्यंत आपल्याकडे बॅड डेप्ट नावाचा प्रकार नाही. उलट आपला बॅड डेप्टचा रिझर्व्ह भरपूर पडलेला आहे आणि तो आपण केव्हाही वापरू शकतो. परंतु तरी सुद्धा आपल्याला आज तसा विचार केला तर भांडवल आपला बेचाळीस लाख बासष्ट हजाराचं भांडवल आहे. त्याच्यानंतर आपले रिझर्व्ह जे आहे ते एक कोटीच्या वर गेलेले आहेत रिझर्व्ह आपल्या. म्हणजे त्याच्या संस्थेचं जर ओन फंड्स म्हणाल तर त्याची रक्कम होते जवळजवळ एक कोटी पंचेचाळीस लाख. ही चांगली रक्कम आहे आपल्याला. तसंच आपल्या संस्थेचं आपल्या ही जागा पण आहे, ही हॉल जो आपला जो आहे त्याची जी किंमत आहे ती आपण घेतलेली साधारणतः तीस अठ्ठावीस तीस लाखाला घेतला होता आपण. आज त्याची किंमत साधारणतः सत्तर ऐंशी लाखाच्या आसपास जाईल मार्केट व्हॅल्यू आहे. तो तो एक पन्नास लाखाचा आपला सेपरेट रिझर्व्ह पण आहे. अशा प्रकारे आपली संस्था एक चांगल्या लेवलला आहे. अशा वेळी या संस्थेची वृद्धी करून आपल्याकडची सगळ्या लोकांचा त्या सहभाग करून घ्यावायचा ही आमची इच्छा होती. तसं आम्ही एकदा जसं निलेश पाटील साहेबांचं सुद्धा बोललो होतो, त्यांनी पण त्याच्यावर सत्कार केला. त्यांनाही त्यांचे म्हणणं पडलं की आम्ही पुण्याला आहोत, आम्हाला सुद्धा काहीतरी करता येईल का? म्हटलं नक्की करता येईल, तुम्ही या आमच्याबरोबर, आपण एकत्र येऊन काम करू आणि पुढे जाऊ. तसंच आणखी कुठल्या गावाच्या जळगावला सुद्धा येता येईल आपल्याला बरोबर. आणि हे आपल्याला त्यासाठी काही काही गोष्टी कराव्या लागतील, आपल्याला एरिया कार्यक्षेत्र वाढवण्याचा वगैरे विषय करावा. पण आता जे नवीन सिस्टम आहे ऑनलाईन सिस्टम, तिचा फायदा घेऊन घेतला तर आपल्याला सगळ्यांना काही अडचण येणार नाही आणि तसा विश्वास आपल्याला सगळ्यांचा आहे. आपण सुरुवातीपासून या संस्थेवर विश्वासाचं काम होईल असं तिने काम केलेलं आहे. कारण आपल्याकडे जे काय आपण आपल्याकडे सुरुवातीला पामृतकर म्हणून होते ते ते आपले कामकाज पाहिजे सगळे. त्यांना स्ट्रिक्ट गोष्टी होत्या की तुम्ही कुठल्याही गोष्टीला कोणालाही सहकार्य करायचं नाही आणि जे काय असेल ते कायदेशीररित्या करा. ते आम्ही कायदेशीररित्या केलं. आणि आपण तरी तरी सुद्धा तुम्हाला एक सांगतो, आम्ही कमीत कमी वेळ म्हणजे तीन तासात कर्ज वाटप सुद्धा केलेलं आहे. ज्याचा अर्ज आला त्याला तीन तासात कर्ज वाटप केलेलं आहे. हा हे आमचं रेकॉर्ड आहे. आणि आता सुद्धा आम्ही एक दिवसात कर्ज देण्याचं काम करतो. त्याचे डॉक्युमेंट्स पूर्ण, पण डॉक्युमेंट्स मात्र आम्ही पूर्ण करून घेतो. त्याचे एक्सपर्टाईज आपण संस्थेत उभं केलेलं आहे आणि ते काम चालू राहत आहे. आता आपल्या आपल्या आर्थिक क्षमतेच्या दृष्टीने विचार केला तर आपलं भांडवल आज जवळजवळ बेचाळीस लाख बासष्ट हजार आठशे रुपये आहे आणि रिझर्व्ह आपले साधारणतः एक कोटी तीन लाखाच्या आसपास आहे. असा विचार केला तर ते चांगले म्हणजे एका तीन प्रमाणात येईल आपलं. आणि आणखी एक प्रगती म्हणजे दुसरं म्हणजे आपल्याकडे स्वतःची जागा आहे. त्या जागेची किंमत सुद्धा आता पूर्वीपेक्षा जी पंचवीस लाखाचा आपल्याला समजा बॅलन्स शीटला दिसत आहे तिची किंमत सत्तर ऐंशी लाखा रुपयाच्या आसपास सहज आहे. म्हणजे तसा एकंदरीत विचार करून आपली परिस्थिती आज खूप सुदृढ परिस्थिती आहे. आता ही परिस्थिती आपल्याला सुदृढतेचा फायदा करून घेण्यासाठी म्हणून आम्ही आता काय केलं, या वर्षापासून आम्ही आता व्याजदर कमी केले, म्हणजे कर्जावरील व्याज आम्ही कमी केलं आणि आणि डिपॉझिटवरील व्याज वाढवलं. तुम्हाला जर असं संयुक्त वाटणार नाही, परंतु आम्ही ते करूनही आम्ही सक्सेसफुल झालो. या मागच्या वर्षी सुद्धा आपला नफा चांगला झालेला आहे आणि यावर्षी आपण नऊ टक्के डिव्हिडंड देणार आहोत. पुढच्या वर्षी कदाचित दहा किंवा अकरा बारा टक्केपर्यंत जाऊ शकू, यात काही वाद येणार नाही. तर अशा वेळी सगळ्यांनी जर याला सक्षम केलं आणि गावोगावी जर समजा आपल्या या संकल्पना रुजवल्या तर तिकडच्या लोकांच्या सुद्धा गरजा आपल्याला भागवता येईल आणि आपल्या लोकांकडच्या सुद्धा गरजा डिपॉझिट वगैरे सगळं वाढ करून जो फायदा होतो बँकिंगच्या क्षेत्राचा तो आपण स्वतःकडे ठेवू शकतो. त्या दृष्टी आपले प्रयत्न चालू आहे. आपल्याला यावर्षी साधारणतः आपण तीन लाख बासष्ट हजार चारशे शहाण्णव रुपयाचा डिव्हिडंड देणार आहोत आणि टोटल आपला प्रॉफिट चार लाख चौदा हजाराचा झालेला आहे.
अनिलजींनी आपल्याला ही सगळी माहिती आत्ता आपल्याला सांगितली की ही संस्था का स्थापन करण्यात आली, कोणत्या सर्कमटन्सेसमध्ये, कोणत्या परिस्थितीमध्ये या संस्थेने मार्गक्रमण केलं. एक अतिशय उत्तम अशी उत्तुंग भरारी या संस्थेने घेतलेली आहे. मी अशोकराव आपल्याकडनं जाणून घेऊ इच्छितो की आपण या संस्थेचे सिनियर वरिष्ठ असे संचालक म्हणून सध्या कार्यरत आहात आणि संस्थेचे कार्याध्यक्ष म्हणून सुद्धा आपण कार्यरत आहात. आम्ही आपल्याकडे जाणून घेऊ शकतो की अनेक पतसंस्था या डबघाईस गेल्यात, मात्र आपली संस्था ही दिमाखाने उभी आहे. काय याच्या मागचं खरं कारण आहे?
तर कर्ज वाटप सव्वा तीन कोटीचं आहे. फिक्स ॲसेट आहे चोवीस लाख साठ हजार. डिपॉझिट्स आहेत दोन कोटी सेहेचाळीस लाख.
आणि आपल्या एस व्ही सी बँकेकडून आपण ओडीच्या हे फिक्स डिपॉझिटच्या अगेन्स्ट ओडी काढलेला आहे, तो साधारण अठ्ठावन्न एकोणसाठ लाखाचा ओडी घेतलेला आहे.
गृहकर्ज कोणाला हवं असेल तर ते लो रेटला देतो आणि इतर कर्ज असेल त्याला थोडासा हायेस्ट रेट देतो. पण आता आपण मॅक्सिमम रेट ऑफ इंटरेस्ट जो चार्ज करतो तो साधारणतः दहा टक्के, पावणे दहा ते पावणे दहा ते दहा टक्के आहे मॅक्सिमम. म्हणजे आपण आता रेट कमी केलेले आहेत मागच्या वर्षापेक्षा, यावर्षी आणखीन रेट कमी केले. रेट कमी करण्याचं कारण म्हणजे जसं आपला प्रॉफिट होतोय म्हणून आपण रेट कमी करतोय. आणि डिपॉझिटवरचे रेट मात्र आपण वाढवत चाललो. आता डिपॉझिटचा आपला मॅक्सिमम रेट आहे आठ टक्के. पूर्वी हा जो सात साडेसात होता तो आता आपण आठ टक्क्यावर नेला आहे. आणि गृह गृहकर्जावरचा आपला साडेनऊ टक्क्याचा व्या व्याजदर, साडेनऊ पावणे दहा टक्क्याचा व्याजदर आहे. आणि इतर कर्जांना साडे दहा ते साडेदहा टक्क्यापर्यंत आपण चार्ज करतो. आणि काही इतर गोष्टी काय असतील तर त्याला कन्सेशनल रेट आपण ऑफर करतो, त्यात काही प्रश्न नाही. आणि हे कर्ज त्याला पेड करण्यासाठी त्याला इक्वेटेड इन्स्टॉलमेंट करून देतो. नंतर पुन्हा काही हवं असेल तर त्याला त्याच्यात काही काही सुरुवात मोरॅटोरियम थोडाफार देतो सुरुवातीला हवा असेल तसा, आणि काम करतो. त्यामुळे काय होतं, कर्जदाराला त्रास होत नाही आणि कर्जदाराला रिपेमेंट पण चांगलं देता येतं आणि कामही करता येतं. अजून आमच्याकडे पुष्कळ विचार आहेत की आतापर्यंत आपण साधारणतः बेसिकली गृहकर्ज खूप घेतली आपल्याकडे लोकांनी. आतापर्यंत गृहकर्ज, व्यवसाय कर्ज घेतली आहेत बऱ्याच जणांनी, पण ती कमीच आहे. म्हणजे व्यवसाय कर्ज वाढवण्याची आमची खरं इच्छा खूप आहे, कारण समाजाची प्रगती त्याच्यावर अवलंबून आहे.
मी आपल्याकडनं अशी माहिती जाणून घ्यायची की आतापर्यंत एकूण किती जणांना आपण कर्ज दिलं आणि कमीत कमी किती रुपयाचं कर्ज देतो, जास्तीत जास्त किती रुपयापर्यंत आपण कर्ज आपल्या या पतसंस्थेच्या माध्यमातून सभासदांसाठी उपलब्ध करून दिलं जातं.
जास्त आपण पंचवीस लाखापर्यंत कर्ज देतो, कारण ती लिमिटेशन आहे आपल्याला. आणि कमीत कमी काय जे जे शॉर्ट टर्म लोन असतं ते दहा हजार रुपयाचं पण असतं.
मग एवढं मात्र निश्चित की छोटासा छोटा जरी एखादा व्यापारी असेल, एखादा समाज बांधव असेल, जो आपला संस्थेचा सभासद असेल, त्याला तात्पुरती थोडीशी जरी अमाऊंटची गरज असेल तर ती सुद्धा आपल्याला या कर्जासाठी आपल्याकडे उपलब्ध होऊ शकते आणि तो अर्ज करू शकतो.
त्याला सगळं.
डोंबिवलीतून चिवा पतसंस्थेचं कार्य हे अशी अत्यंत जोरदार उत्तम पद्धतीने एक उत्तुंग अशी भरारी या संस्थेची सध्या सुरू आहे. राज्यभरातील विविध समाज बांधव या संस्थेचे सभासद आहेत आणि या संस्थेचा कार्यविस्तार वाढावा म्हणून आता पुण्यामध्ये या संस्थेचं सुद्धा कामकाज वाढावं या दृष्टीने पावली उचलली जातात आहेत. आपण नुकतंच आपल्याच संस्थेचे एक सभासद धीरज पाटील यांना आपण संचालक म्हणून नियुक्त केलेलं आहे. आपल्याला धीरज पाटील यांच्याकडनं जाणून घ्यायचे आता की ही आपली निवड झालेली आहे, ही का झालेली आहे? आपलं कार्य या माध्यमातून आपण कशा पद्धतीने करणार आहात? पुण्यामध्ये संस्थेचे सभासद वाढवणार आहात, कर्ज देणार आहात, ठेवी वाढवणार आहात, की कशा पद्धतीचं कार्य पुण्यामध्ये चिवा पतसंस्थेचं पुढच्या या कालखंडामध्ये होणार आहे?
धीरज पाटीलांना आम्ही संपूर्ण अधिकार दिलेले आहेत. मी त्यांना सांगितलं, हे तुमचे अधिकार कसे वापरायचे तुम्हीच ठरवायचे, परंतु आम्ही तुम्हाला कोऑर्डिनेशन नक्की करत जाऊ. स्वतः आम्ही तुम्हाला म्हणत, तुम्ही सांगा तेव्हा आम्ही पुण्यात येत जाऊ आणि पुण्यातही आम्ही काम करून देऊ तुम्हाला. आणि याच्यासाठी जी काय गोष्टी लागतील, आता ऑनलाईन सोयी सोयी इतक्या उपलब्ध झालेल्या आहे की त्याच्यामुळे सहजतेने कर्ज वाटप वगैरे होतं. आता तुम्हाला सांगितलं आश्चर्य वाटेल, पुण्यातली जवळजवळ आम्ही पाच ते सहा कर्ज आज सध्या आमच्याकडे चालू आहे.
सध्या आम्ही अनिलजी नंदऋषी आणि अशोकजी वाणी यांच्या मार्गदर्शनाखाली इथे आम्ही चार ते पाच जणांची नवीन टीम, युवा टीम आपण इथे करत आहोत, जी या पतसंस्थेसाठी काम करेल. आपल्या समाजाचे साठ ते सत्तर टक्के युवा वर्ग हा सध्या पुण्यामध्ये आहे आणि या युवा वर्गांसाठी आपण जास्तीत जास्त या संस्थेच्या माध्यमातून कशा त्यांना फॅसिलिटी देता येतील आणि प्रत्येकाला ही संस्था माझी संस्था आहे हे वाटलं पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून पुण्याची ही जी आमची नवीन टीम आहे, लवकरच त्यांचे नाव आपल्या समोर येतीलच. ही टीम त्या दृष्टिकोनातून काम करणार आहेत आणि पुण्यामध्ये आम्ही काम करताना विभागावाईज काम करतो. आमचे काही जण पिंपरी चिंचवड एरियात असतील, काही हे पुण्यामध्ये असतील आणि काही जण हे आमचे नगर रोडमध्ये असतील आणि अशा विभागवाईज आम्ही इथे काम करणार आहोत आणि लवकरच त्याचे रिझल्ट आपल्या सगळ्यांपर्यंत येतील.
पुण्यामध्ये सुद्धा हे कर्ज उपलब्ध आपण करून देणार आहात की की फक्त ठेवी गोळा करणं आहे, की सभासदत्व करणं आहे, की काय कामकाज या माध्यमातून?
आपण ऑलरेडी पुण्यामध्ये कर्ज दिलेली आहेत आणि अजून पुढेही देणंच राहणार आहोत. त्यामुळे पुढे कर्ज वाटप आणि ठेवी स्वीकारणं दोन्ही गोष्टी आपण तिथे चालू ठेवणार.
हे मला धीरजजींकडनं आता अपेक्षित आहे की पुढे ते कामकाज कसं करणार?
नक्कीच. तर पुण्यामध्ये युवा वर्ग मी अगोदरही सांगितलं की जास्ती प्रमाणात आहेत आणि प्रत्येकाला या संस्थेच्या माध्यमातून, कारण बरेच जण जेव्हा आपली स्वतःची जागा घेतात तेव्हा मॅक्झिमम नॅशनलाइज बँक त्या जागेवर बांधकामासाठी लोन देत नसतं, तेव्हा आपली पतसंस्था, प्रत्येकाला ही आपली संस्था असं वाटलं पाहिजे आणि त्या आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण त्यांना लोन उपलब्ध करून देणार आहोत. लोन ऑलरेडी आपल्या इथे चार ते पाच जणांचे आपण दिलेले आहेत आणि पुढे आपण देणार आहोत, ते अजून आपल्याला वाढवायचे आहेत. ठेवी सुद्धा आपण इथे वाढवत आहोत आणि ते पुढे वाढतच राहतील.
आता आपल्याला ग्रोथ खूप करायची आहे आणि ग्रोथ ही आतापर्यंत आपण काय झालं होतं, आपण खूप छोट्या अवस्थेत राहिलेलो आहोत. आपण तसं टोटल व्यवहार पाच कोटीच्या आसपास असेल तेवढा व्यवहारात ते चालणार नाही आपल्याला. आपण जेवढं इंटेलिजन्स वापरतोय, जेवढी क्षमता वापरतोय सगळ्या लोकांची, तिचा विचार करता तर आपल्याला ही जवळजवळ चौपट पाचपट इमिजिएट करावी लागणार आहे आणि ती होण्याच्या दृष्टीनेच आपण सगळ्यांना एकत्र करून ते काम करणार आहोत आणि हे काम सहजतेने यशस्वी होईल अशी आम्हाला खात्री वाटते.
सगळ्यांना एकत्र करून म्हणजे आपण काय करणार, संस्थेचे सभासद वाढवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत, ठेवी वाढवण्यासाठी प्रयत्न.
हो, संस्थेचे बहुतेक लोक बहुतेक लोक सभासद आहेतच आजही, परंतु ते आणखी त्यांचं कॅपिटल कमी असल्यामुळे आता नवीन नियम जे आलेले आहेत की किमान दोन हजार रुपयाचं कॅपिटल असलं पाहिजे, किमान त्यांच्या नुसतं ऍक्टिव्ह मेंबरसाठी त्याला जसं तो हे ठेवतोय कॅपिटल घेतोय तसं त्याने काहीतरी ठेव पण ठेवावी असं गव्हर्नमेंटच्या सूचना आलेल्या आहेत. त्यांनी काही कारण त्या सूचनाचा अंमल सुरू पण झालेला आहे बऱ्याच ठिकाणी की तुमचं जे काय कॅपिटल असेल ते मिनिमम कोणीतरी डिपॉझिट सात साडेसात हजार रुपये असलं पाहिजे आणि तसंच त्याने कर्ज तरी घेतलं पाहिजे, काहीतरी असं म्हणजे लिंकेज पाहिजे आणि त्याने ऍक्टिव्ह मेंबर राहावं. ऍक्टिव्ह मेंबर पुढे करण्याचा पुढचा प्रयत्न आपला जास्त राहील, कारण ऍक्टिव्ह मेंबर जेवढे जास्त होतील आणि जेवढा सहभाग वाढेल तेवढा आपली प्रगती वाढेल. आणि ह्या प्रगतीचा खरोखरच फायदेशीर खूप आहे, कारण बँकिंग हा व्यवसाय खूप फायद्याचा असतो. त्यात जर बॅड डेट झाले नाही तर त्याच्यात नफा हा भरपूर आहे आणि त्याच्यात काही तसंच रिस्क नफा जर का तुम्ही चांगली लोन दिली तर रिस्क राहत नाही. आणि आपल्या लोकांची मनोवृत्ती खूप चांगली आहे, ते कधी कुठली गोष्ट बुडवायचा विचारात नसतात, त्याचा फायदा आपल्याला घ्यायचा. आता तुम्हाला सांगतो, आपल्याकडे मैत्रेयी महिला मंडळ जे कर्ज देते लोक मुलांना, ती बहुतेक मुलं कर्ज परत फेड करतायत, कोणीच अजूनपर्यंत असं बुडवत नाहीये. तर हा ही जी मनोवृत्ती आहे हिचा फायदा घेऊन आपण या मनोवृत्तीला आणखी डेव्हलप करायचं आणि एक सामाजिक भाव सद्भावना तयार करून एक मोठं काहीतरी कार्य करायचं असा आमचा विचार आहे. आणि त्या विचाराला आम्हाला वाटतं प्रगती सहज साध्य आहे. फक्त आपण आता आपल्या सगळ्यांचं सहकार्य झालं आम्ही निश्चित पुढे नेऊ आणि काम करू.
आपल्या संस्थेचं जर सभासदत्व स्वीकारायचं असेल तर त्याची पद्धत काय आहे, कशा पद्धतीने आहे आणि त्याच्यासाठी अमाऊंट म्हणून तुमच्याकडे किती जमा करावी लागते?
दोन हजार रुपये आपला मिनिमम कॅपिटल आहे, नंतर शंभर रुपये आपली प्रवेश फी आहे आणि एक हजार रुपये त्यांना कधी ठेव ठेवावी असं आपण आता सध्या ठेवलेलं आहे. कारण ठेवी आता ठेवणं हे गव्हर्नमेंटच्या आदेशानुसार म्हणजे त्यांनी त्यांनी नुसतं एक सूचना म्हणून केलेलं आहे की ठेवी या सभासदांकडून घ्याव्या, ते एक हजार रुपये आपण ठेव घेतो.
अच्छा, सभासद होण्यासाठी तुम्ही कोणाला आणि कसं आवाहन कराल?
म्हणजे आपल्या सगळ्या समाजाच्या लोकांना आपण आवाहन करतो. आपण इव्हन आता बाहेरची काही काही समाज घेतले नाही असं नाही आहे, परंतु ते साधारणतः आपल्या समाजाशी लिंक असतील अशाच कोणत्या लोकांना आपण सभासद केलेलं आहे, बाकी कोणाला इतरांना केलेलं नाही आहे. थोडेफार सभासद जुने आहेत परंतु खूप कमी, आणि जे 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 कोणी केले होते आतापर्यंत त्यांनी संस्थेला चांगला फायदा करून दिलेला आहे.
अच्छा,
संस्थेचं कुठेही नुकसान होणार नाही हा प्रथम विचार, नंतर मग प्रगती करण्याच्या दृष्टीने काय काय करता येईल तो विचार आपण ठेवला. आपण कधी आपण बुडणार हा विचार ठेवलेला नाही.
आणि तसं कार्यरत आपलं मंडळ चांगलं कार्यरत असतं. सगळेजण सभा सगळ्या संचालक मंडळाच्या मिटिंग ज्या होतात, तुम्हाला सांगितलं आश्चर्य वाटेल, साधारणतः ऐंशी टक्के सभा कमिटी मेंबर्स मिटिंगला हजर असतात आणि सगळेजण निस्वार्थपणे काम करतात. कोणाला काही आपण तसं म्हणत आपण कोणी कोणाला चहाही पाजत नाही. तर आता तो आता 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 आपण आपल्याकडे एक मिटिंगसाठी चहा मागवतो, नाही तर पूर्वी तोही करत नव्हतो. परंतु तरी सुद्धा सगळे लोक कामाला तयार असतात आणि सहजतेने काम करतात, कोणी नाही म्हणत नाही आणि उत्साह चांगला आहे. आता या उत्साहाला उत्साहाची वृद्धी व्हावी या दृष्टीने आम्हाला प्रयत्न करायचे आहे.
काही मुद्दे राहिलेत अजून काही विचारायचं असं वाटतं आपल्याला की हा मुद्दा आपल्याला पब्लिक पर्यंत दिला पाहिजे?
आता या दृष्टीने असं की आता ह्या सक्षम गटाच्या दृष्टीने आमचं मत असं आहे की आजही काय होतं, समाजात जो वर वर वर्ग वरचा वर गेलेला आहे, ज्याची ज्याच्या प्रतिष्ठा जास्त आहे, ज्याच्या पैसे भरपूर कमाई होते, अशा लोकांनी सुद्धा यात सपोर्ट करावा. त्यांचा सपोर्ट अजूनही विशेष नाही, तर ती ते एक दुःख आहे. आणि
म्हणजे कसं अपेक्षित म्हणजे काय आहे?
अपेक्षित आहे त्यांनी डिपॉझिट द्यावं, त्यांनी आपल्या संस्थेत भाग घ्यावा, कार्यात मदत करावी, त्यांचे त्यांच्या त्यांनी त्याच्या त्यांच्या दृष्टीने जर त्यांना काही त्यांनाही काही गरज असेल तर ती आम्ही पूर्ण करू. परंतु त्यांनी आपल्याला एकंदरीत सगळ्यांनी सहकार्य करावं की ते एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, हा विचार चांगला डेव्हलप होईल. आज काय होतंय, आपल्या समाजाची जनरल मनोवृत्ती अशी आहे की जो वर गेला तो खाली पाहणारा पाहायला तयार नाही, कारण तो त्याच्या त्याच्या पुरताच तो मर्यादित राहतो. तर ती मर्यादा ओलांडता आली पाहिजे, त्यांनी सगळ्यांना सहभाग दिला पाहिजे, हा आमचा विचार आहे आणि तोच आम्ही मांडत असतो.
धीरजजी, काही विषय राहिलेत अजून?
नाही, जवळपास कव्हर झालं असं मला वाटतं आहे. आता फक्त तुमच्या साईडने एडिटिंग करून.
इतर संस्थांप्रमाणे इतर संस्थांप्रमाणे जसं लोकांना जे फटके बसलेले आहेत, धक्के लागलेले आहेत, त्या दृष्टीने लोक आज प्रत्येक पतपेढीकडे बघतात. म्हणून सगळ्यांना एक रिक्वेस्ट अशी सांगायचं किंवा तसं इथे होणार नाही आणि होऊ देणार नाही, कारण संचालक मंडळ कधी असं लपवाछपी करून कामं करत नाहीत, खुल्या मनाने कामं करतात आणि निस्वार्थीपणे कामं करतात. गव्हर्नमेंटचे रूल्स रेग्युलेशन पाळून समाजाचं नुकसान होणार नाही याचा मधला मार्ग अवलंबून संस्था आजपर्यंत ह्या स्थळा स्तराला आणून पोहोचवलेली आहे आणि पुढे ती आपल्याला वाढवायची आहे. त्या दृष्टीने सगळ्यांनी मदतीचा हात द्यायला पाहिजे.
धन्यवाद. चिवा पतसंस्थेच्या सर्व संचालकांचे मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करेल. त्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण अशी सगळी माहिती आपल्या साऱ्या सभासदांसाठी उपलब्ध करून दिली. चिवा पतसंस्था ही डोंबिवलीमध्ये स्थायी असलेली अशी संस्था आज राज्यातल्या विविध भागांमध्ये अर्थार्जनाचं काम सध्या करते आहे. ज्याला खरोखर गरज आहे, जो निडी आहे, ज्याला व्यवसायासाठी, ज्याला पैशाची गरज आहे, यासाठी या संस्थेकडे जर कधी आपण अर्ज केला, रीतसर अर्ज केला तर आपल्याला त्वरित कर्ज हे कमी व्याजदरामध्ये सुद्धा उपलब्ध होऊ शकतं. आपल्या जवळच्या ठेवी देखील या ठिकाणी आपण ठेवू शकता. तर कोणत्याही माध्यमातून या संस्थेमध्ये आपला सक्रिय सहभाग असावा असंही मी या ठिकाणी आपल्याला या साऱ्या संचालकांच्या वतीने लोकशाहीच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा मी आवाहन करेल आणि थांबेल. मात्र आपण पाहत आहात लोक लाईव्ह, तुमच्या मनातलं. नमस्कार.